ठाण्यामध्ये सत्ता मिळवण्यासाठी रावणाच्या अहंकाराचं दहन करावंच लागेल असं नाईक यांनी म्हटलंय. महायुतीत कार्यकर्त्यांचा सन्मान होत नसेल तर पहिला विरोध मी करेन अशी भूमिका देखील त्यांनी मांडलेली आहे. नेमकं गणेश नाईक यांनी काय म्हटलंय पाहूयात. नवी मुंबई महापालिकेत मी पक्षाला सत्ता मिळवून दिली, ठाण्यातही मी सत्ता मिळवून देऊ शकतो, पण त्याच्यासाठी रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल. त्यासाठी तुम्ही तयार आहात का? तर या टीकेवर खासदार श्रीकांत शिंदेंनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
ठाण्यात सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल लागेल असं गणेश नाईक म्हणाले.
तर मला वाटतं रिझल्ट मिळाले.
मी ठाण्यात सत्ता आणून देणारच असाही दावा त्यांनी केला.
आता मोठे लोक काय बोलतात मला माहिती नाही. आम्ही कार्यकर्ते आहे, खाली ग्राउंडवरती काम करणारे कार्यकर्ते, काम करू तिथे आणि महायुतीची सत्ता आणू आणि महायुतीचा महापौर बसेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.